जुन्नरचे शिरोली बुद्रुक हे गाव विकासाचं आदर्श मॉडेल म्हणून नावारूपाला आलंय. गावाला विकासाच्या वाटेवर नेण्यात सरपंच प्रदीप लक्ष्मण थोरवे यांचा मोलाचा वाटा आहे. सिव्हिल इंजिनियर असलेले थोरवे यांनी पाणी, वीज, रस्ते, आरोग्य, शिक्षण अशा मूलभूत गरजांवर भर देत 10 कोटींची विकास कामं पूर्ण केली आहेत. जलजीवन मिशन, महिलांसाठी प्रशिक्षण, सौर ऊर्जा, आठवडे बाजार, तंटामुक्ती योजनेत ठसा उमटवणाऱ्या प्रदीप लक्ष्मण थोरवे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी प्रदीप लक्ष्मण थोरवे. शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जुन्नर तालुक्यामध्ये शिरोली बुद्रुक हे जुन्नरपासून 5 किलोमीटर असलेलं गाव, पुणे जिल्ह्यातील एक आदर्श गाव. त्या गावामध्ये मी 2021 साली सरपंच म्हणून निवडून आलो आणि कामकाजाला सुरुवात केली. अगोदर मी 2 टर्म ग्रामपंचायत सदस्य असल्याने मला थोडाफार कामाचा अनुभव होता. गावामध्ये विविध प्रकारच्या समस्या होत्या, त्या सोडवण्यासाठी ग्रामपंचायतवर जायचं आणि ग्रामस्थांच्या लोकांच्या माध्यमातून, विविध पक्षांच्या नेत्यांच्या माध्यमातून त्या प्रश्न मार्गी लावायचे हे मनात ठेवून मी सरपंचकी चालू केली. गावातील रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, इतर काही अडचणी लोकांच्या असतील, त्या संपूर्णपणे सोडवण्यासाठी काम करायचं मनात ठरवलं होतं. गावामध्ये इंडो जर्मन कंपनीमार्फत पाण्याची स्कीम झाली होती, परंतु संपूर्ण गावाला पाणी मिळत नव्हतं. काही आदिवासी वाड्या वस्त्या होत्या, त्या ठिकाणी योग्य दाबाने पाणी पुरत मिळत नव्हतं. गावठाणात योग्य दाबाने पाणी मिळत नव्हतं. गावामध्ये स्ट्रीट लाईट होती, पण संपूर्ण जसे 15 दिवस वाढत गेले त्याप्रमाणे वस्त्या वाढत गेल्या, लोकसंख्या वाढत गेली. अपुरी प्रकाश सेवा प्रकाशाची नियोजन होतं, स्ट्रीट लाईट अपूर्ण होती, सोलरवर काम करणं गरजेचं होतं, पाण्याचे प्रश्न होते. त्यासाठी काम करायचं म्हणून मी कामाला सुरुवात केली. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याप्रवण क्षेत्र म्हणून घोषित आहे हे सर्वांना ज्ञात आहेच. त्याप्रमाणे गावामध्ये वाडी वस्तीवर बिबट्यांचा धोका असल्याने त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट, रात्रीचे दिवे लावणं अतिशय गरजेचं होतं आणि प्रथमतः तो उपक्रम आम्ही हाती घेतला. ज्या ठिकाणी सोय आहे त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट नेऊन दिवे लावण्याचं काम केलं. जवळजवळ 15 वित्त आयोगातून 40 ते 50 सोलर दिवे ज्या ठिकाणी म्हणजे रस्त्यावरील स्ट्रीट लाईटची सोय नाही अशा ठिकाणी सौर दिवे बसवले, वस्त्यांमध्ये हायमास्ट बसवले की जेणेकरून वस्त्यामध्ये प्रकाश राहील, बिबट्यांचा धोका थोडा कमी होईल. त्याचप्रमाणे ज्या वेळेला मी सरपंच झालो त्यावेळेला आमच्या इथे नंतर वस्ती म्हणून एक वस्ती आहे, त्या ठिकाणी तर विजेचा पूर्ण वानवा होती की त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट नव्हती, त्यांना पाणी ती लोक जी आहेत ती लोक कष्ट करून म्हणजे रोजंदारीने कामाला जाऊन काम करणारी, त्यांना योग्य दाबाने पाणी पिळत नव्हतं. सकाळी त्यांना कामाला जायची घाई असायची आणि त्यांच्या नळाला पाणी नसायचं. नेहमी त्यांची ओरड ग्रामपंचायतीकडे अशी की आम्हाला पाण्याची सोय करा. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे मी प्रथमतः त्या ठिकाणी जाऊन सर्वे केला, पण यांना योग्य प्रमाणे पाणी देता कसं येईल आणि थोडेसे पाईपलाईनमध्ये बदल केले तर आज त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या घराच्या छतावर असणाऱ्या टाक्यांमध्ये विना मोटर लावता किंवा कुठल्याही प्रकारची मोटर न लावता पाणी जातं. त्यांना 24 तास पाण्याची सोय करून दिली. त्याप्रमाणे त्यांच्या वस्तीमध्ये हायमास्ट लावून त्यांच्या वस्तीमध्ये लाईटची सोय केली की जेणेकरून रात्री रात्री ते लोक येतात, पालामध्ये राहणारे लोक आहेत, त्यांची बारीक बारीक लहान लहान मुलं खेळतात, त्यांना विजेची लाईटची सोय व्हावी हा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे गावठाणामध्ये रस्त्याची वानवा होते, तर गावठाणामध्ये रस्ता तर आमदार फंडातून मी प्रयत्न करून जवळजवळ 1 कोटी रुपये आणले आणि गावामध्ये संपूर्ण गल्ली गल्ली गल्लीन गल्ली कॉन्क्रीटची करण्याचा प्रयत्न केला आणि ते झाल्या. त्याचप्रमाणे वाडी वस्तीवरील रस्ते असतील, मी वाडी काही ठिकाणी डांबरीकरण, काही ठिकाणी कॉन्क्रीटीकरण करून लोकांना सुस्थितीतले रस्ते पुरवण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे आणि यापुढेही तो मी चालू ठेवणार आहे. त्याचप्रमाणे पाण्याची व्यवस्था आता आमच्याकडे जलजीवन मिशन अंतर्गत आम्ही जवळजवळ 4 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केलेला आहे. इंडो जर्मन योजनेअंतर्गत गावामध्ये स्कीम झाली होती, परंतु संपूर्ण गावात आम्हाला पाणी पुरवठा करता आला नव्हता. बऱ्याचशा वाड्या वस्त्या त्यापासून वंचित होत्या. आज आमच्याकडे संपूर्ण बागायती क्षेत्र असल्यामुळं आमच्या जमिनींमध्ये जाणारं पाणी हे अतिशय क्षारयुक्त आणि खतं आणि औषध मिश्रित होतं आणि ते लोकांच्या विहिरीत उतरतं. त्या विहिरीचं पाणी लोकांना पिण्यासाठी योग्य राहत नाही, त्यामुळे अनेक प्रकारचे आजार होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही जलशुद्धीकरण प्रकल्पासह जलजीवन मिशनमधून 1 कोटी रुपयाचा जवळजवळ जलशुद्धीकरण प्रकल्प उभा करीत असून त्याद्वारे गावातील घरामध्ये प्रत्येकाला शुद्ध पाणी पुरवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. गावामध्ये मी ज्या वेळेला सरपंच त्यावेळेला बस स्टॉप, एकही बस स्टॉप नव्हता. इथून मागे उन्हामध्ये बाबळीखाली किंवा मंदिराच्या ओट्यावर जाऊन बसा, एसटीची वाट पाहत बसायला लागायची, ती वेळ संपली. लोकांना छान असा बसस्टॉप उपलब्ध झालं आणि त्या ठिकाणी लोक जाऊन बसतात. आमच्याकडे सांडपाण्याची व्यवस्था आहे. आमच्याकडे पहिल्यापासून अंडरग्राऊंड जमिनी खालून सांडपाण्याचा निचरा केला जातो. जिथेही नवीन कुणाची आज सांडपाण्याची लाईन होते तर त्याला ती ओपन न करता ती आम्ही अंडरग्राऊंड जमिनी खालून घेण्यास भाग पाडतो. ग्रामपंचायत त्याला मदत करते आणि ते पाणी नदीला सोडून देण्याचा प्रयत्न असतो की जेणेकरून कुठेही गावामध्ये सांडपाणी साचणार नाही, डास होणार नाहीत, रोगराई पसरणार नाही. वेळोवेळी डास निर्मूलनासाठी आम्ही औषधांची धुरळणी करत असतो. वेळोवेळी ग्रामपंचायतच्या ज्या काही जागा असतील, बखळे असतील, त्यामध्ये वाढणारं गवत हे तणनाशक मारून जाळण्याचा प्रयत्न केला जातो की जेणेकरून गावामध्ये स्वच्छता राहील. घंटा गाडीच्या माध्यमातून लोकांचा कचरा गोळा केला जातो, त्याची योग्य विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला जातो. तो स्वतः मी अनेक वेळा त्या ठिकाणी जाऊन तो जाळलेला आहे. बऱ्याच वेळा मी तो शाळेमध्ये बऱ्याच वेळेला रात्रीची लाईट जाण्याचे प्रकार अनेक वेळा घडतात. त्यासाठी आम्ही जवळजवळ 10 ते 12 लाख रुपये खर्चून सौर दिवे गावातील वेगवेगळ्या ठिकाणी वाडी वस्तीमध्ये उभे करून लोकांना ज्या वेळेला लाईट नसते त्यावेळेला लाईट मिळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे गावात जी पाणी पुरवठा करणारी विहीर आहे किंवा पंप आहे त्या ठिकाणी आम्ही सोलर लावून 15 ते 20 लाख रुपयाचा सोलर बसवून लाईट बिलाची बचत करून ग्रामपंचायतीचा जो लाईट बिलासाठी होणारा खर्च आहे तो वाचवून ते पाणी लोकांना सौर ऊर्जेमार्फत पुरवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. माझ्या गावापासून 5 किलोमीटर अंतरावर तालुक्याचं जुन्नर हे गाव आहे. त्या ठिकाणी रविवारी बाजार भरतो. आजपर्यंत गावातील आणि पंचक्रोशीतील लोक रविवारी जुन्नरला जाऊन आपला आठवड्याभराचा बाजार भरण्याचं काम करायचे. परंतु ग्रामस्थांच्या चर्चेअंती मधचा दिवस म्हणून बुधवार निवडून बुधवारी गावामध्ये बाजार भरवण्याचं ठरलं आणि ते आम्ही योजना कार्यान्वित केली. जवळजवळ 2-3 वर्षापासून दर बुधवारी गावामध्ये बाजार भरतो. अतिशय उत्कृष्ट असा बाजार भरतो. अतिशय पंचक्रोशीतल्या सर्व लोकांचा प्रतिसाद छान मिळतो आणि गावातच पिकणारा भाजीपाला गावातच विकला जातो. त्यामुळे बऱ्याचशा लोकांच्या उपजीविकेचा मार्ग सुटला. गावामधील महिलांसाठी काम करावं असं आमच्या महिला सदस्यांचं म्हणणं होतं. मग त्या दृष्टीने आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषदेमार्फत विविध प्रकारच्या योजना असतील, मसाले बनवणे, पिशव्या बनवणे, विविध प्रकारचे अजून काही वस्तू असतील अशा बनवणे, याचे कॅम्प कोर्स गावामध्ये घेतले. महिलांना त्यासाठी प्रोत्साहित केलं की त्यांनी त्यामध्ये भाग घ्यावा. महिलांना ते प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला आणि आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे महिलांसाठी आरोग्य विभागामार्फत विविध प्रकारचे कॅम्प गावामध्ये घेऊन महिलांच्या विविध आजारांसाठी, ब्रेस्ट कॅन्सर किंवा स्तनाचा कॅन्सर असेल, हिमोग्लोबिनचा तपासणी असेल किंवा इतर कुठले आजार असतील किंवा डोळ्यांच्या तपासण्या असतील, डोळ्यांचे ऑपरेशन्स असतील, सर्वसामान्य सर्व लोकांसाठी, ज्येष्ठांसाठी अशा अनेक अनेक प्रकारचे कॅम्प घेऊन त्या लोकांना याच गावामध्ये वैद्यकीय सुविधा कशा उपलब्ध होतील हे करण्याचा किंवा ह्या सुविधा उपलब्ध करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमच्या इथे शैक्षणिक बाबीमध्ये सांगायचं झालं तर जवळजवळ 1 कोटी रुपये खर्चून आज आमच्या गावामध्ये प्राथमिक शाळेचं बांधकाम चालू आहे आणि ते पूर्णत्वास येत आहे. लवकरच ती विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होईल. आमच्या गावामध्ये प्राथमिक सुसज्ज असं प्राथमिक आरोग्य केंद्र असून त्याद्वारे गावातील गरजू आणि गरीब लोकांसाठी चांगल्या सुविधा कशा उपलब्ध होतील, त्यांना काही गोष्टी जर मिळत नसतील किंवा त्यांना काही गोष्टींची गरज असेल तर त्या ग्रामपंचायतीमार्फत देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आमच्या गावामध्ये पशुवैद्यकीय दवाखाना आहे की त्याच्याद्वारे आम्ही गावातील जनावरांचं लंपी असेल किंवा इतर कोणते आजार असतील त्याचं लसीकरण करण्याचा ग्रामपंचायत मार्फत नेहमी प्रयत्न करून लोकांची जनावरं ही सुदृढ राहावीत, पशुधन हे चांगलं राहावं, लोकांना पशुधनाचं नुकसान होऊ नये याचा प्रयत्न केला जातो. मी ज्या वेळेला सरपंच झालो त्यावेळी गावातील 50% सुद्धा रस्ते पक्के किंवा रस्त्यांची कामं झालेली नव्हती. मी आल्यानंतर गावठाण ते तळवस्ती या रस्त्यासाठी प्रथम 20 लक्ष रुपये डांबरीकरणासाठी, त्यानंतर 10 लक्ष रुपये कॉन्क्रिटीकरणासाठी, गावठाण ते सोसायटी म्हणजे जुन्नर कारखाना रोड आहे हा रस्ता मुख्य रस्ता ग्रामीण मार्ग 172 त्यासाठी 1 कोटी रुपये, गावठाण ते जुन्नर हा गावच्या पश्चिम बाजूने जाणारा रस्ता आहे तोही ग्रामीण मार्ग आहे, त्यासाठी मुख्यमंत्री सडक योजनेतून 3.5 कोटी रुपये, त्यानंतर गावठाणांतर्गत होणारी सर्व जे गल्ल्याबोळ किंवा गावठाणांतर्गत रस्ते होते त्या रस्त्यांसाठी जवळजवळ कॉन्क्रिटीकरणासाठी 50 लक्ष रुपये, त्याचप्रमाणे शिरोली गावठाण ते जुन्नर कारखाना रोड आहे या रोडला मिळणारा किनई वस्तीचा जो रस्ता आहे त्या रस्त्यासाठी जवळजवळ 50 लक्ष रुपये, गावठाणातील अंतर्गत खडीकरणाचे रस्ते केले त्यासाठी तर थोरवे यांच्या वस्तीचा जो रस्ता आहे त्यासाठी 10 लक्ष रुपये, बोचरेमाळ्याच्या रस्त्यासाठी खडीकरणासाठी 7 लक्ष रुपये. 2021 ते 2025 या कालावधीमध्ये मी सरपंच असताना माझे सर्व ग्रामपंचायत सदस्य सहकारी आणि गावातील ग्रामस्थांच्या मदतीने, त्याप्रमाणे विविध पक्षांच्या नेते मंडळींच्या सहकार्याने गावामध्ये जवळजवळ 10 कोटी रुपयाचे मी विकास कामं केलेले आहेत. शासनाच्या तंटामुक्त समिती ही जी योजना शासनाने चालू केली आहे, त्या अनुषंगाने गावामध्ये तंटामुक्त अध्यक्ष आणि तंटामुक्त समिती सर्व ग्रामस्थांच्या आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या, त्याचप्रमाणे पोलीस पाटील, तलाठी आणि ग्रामसेवक यांच्या सहकार्याने स्थापन करून गावातील छोटे मोठे विविध जे काही लोकांचे तंटे असतील, प्रश्न असतील, ते ग्रामपंचायतमध्ये किंवा गावामध्ये सोडवण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. माझा सरपंच कालावधी हा फेब्रुवारी 2026 पर्यंत असून आजपर्यंत जे मी काम झटून हिरिरीने केलेलं आहे की जो फक्त गावच्या विकासाचा विचार केला आहे, त्याचप्रमाणे इथून पुढे विविध राजकीय पक्ष असतील त्या पक्षांच्या माध्यमातून किंवा कुणाच्याही मी ह्या पक्षाचा, मी त्या पक्षाचा असा विचार न करता सर्व पक्षांच्या माध्यमातून गावामध्ये अजून किती मला जास्तीत जास्त निधी आणता येईल तो प्रयत्न करून गावाचा सर्वांगीण विकास करण्याचा मी प्रयत्न करीन. धन्यवाद.